गेले कित्येक महिने eknath shinde आणि devendra fadnavis यांच्यात वाद सुरू आहेत अशा बातम्या आपण पाहतोय. शिंदेंनी त्यांच्या मुख्यमंत्री काळात घेतलेले प्रशासकीय निर्णय नंतर फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर रद्द करतायत अशा बातम्या आपण मागच्या वर्षी तर भरपूर पाहिल्यात. म्हणजे 12 मार्च 2025ची एक बातमी मी मगाशीच पाहिली, ज्यात लिहिलं होतं बजेटमध्ये एकनाथ शिंदेंच्या योजनांना कात्री लावली जाते आणि बहुचर्चित आनंदाचा शिदा ही योजना देखील त्यामध्ये गुंडाळली गेली. आता पुन्हा मे 2025च्या बातमीत सरकारनामा या वेब आर्टिकलमधून म्हटलं गेलं, eknath shinde मुख्यमंत्री असताना सुरू केलेल्या 10 लाडक्या योजना निधीच्या कात्रीत अडकल्या आणि त्यामध्ये राज्याच्या राजकारणात सतत चर्चेत राहिलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह अजून योजना देखील सामील होत्या, ज्यात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल, मुख्यमंत्री वयोश्री योजना असेल, मुख्यमंत्री नमो शेतकरी महासन्मान निधी असेल, 1 रुपयात पीक विमा असेल, अशा विविध योजनांचा देखील समावेश निधीच्या कात्रीमुळे एक समावेश आला योजनांचा असं म्हटलं गेलं. म्हणजे eknath shinde यांनी जाहीर केलेल्या योजनांना कात्री लावली जात असल्याच्या विविध बातम्या आपण मागच्या वर्षी देखील पाहिलेल्या आहेत आणि यातून फडणवीस आणि शिंदे यांच्यात वाद असल्याचं वारंवार राजकीय वर्तुळात आपण चर्चा ऐकलेली आहे. मात्र आता तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी लोकसत्ता लोकसंवाद या कार्यक्रमात मुलाखत देताना एक महत्त्वाची माहिती दिली आहे आणि ती माहिती म्हणजे सुमारे 40,000 कोटींचे प्रकल्प रद्द करण्याची कारवाई करण्यात आली आहे असं फडणवीसांनी म्हटलंय. आणि यावेळी फडणवीसांनी ही माहिती देताना शिंदे यांच्यासोबत एक चर्चा करूनच हा निर्णय घेतला असल्याचं म्हटलंय. त्यामुळे यावरून काही वाद असल्याच्या बातम्या पुन्हा निर्माण होऊ नये यासाठी फडणवीसांनी हे स्पष्टीकरण स्वतःहून दिलं असल्याचं म्हटलं जातंय. आता नेमका हा विषय काय आहे, सुमारे 40,000 कोटींचे प्रकल्प रद्द करण्याची कारवाई का करण्यात आली, यावर मुख्यमंत्री नेमकं काय म्हणालेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी लोकसत्ता लोकसंवाद या कार्यक्रमात मुलाखत देताना एक मोठा खुलासा केला. सुमारे 40,000 कोटींचे प्रकल्प रद्द करण्याची कारवाई करण्यात आली आहे असं म्हणत सदर निर्णय उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याशी चर्चा करूनच घेतला असल्याचं त्यांनी म्हटलंय. हा निर्णय घेताना फडणवीस म्हणाले, मुख्यमंत्री म्हणून खात्यांचा मी आढावा घेत होतो आणि पायाभूत सुविधांच्या कामांचे काही प्रकल्प वाढीव खर्चाचे आढळून आले, त्यामुळे विचार विनिमय केल्यावर हा निर्णय घेण्याचं ठरवलं. पुढे याच विषयासंदर्भात स्पष्ट माहिती देत फडणवीसांनी म्हटलं, एकात्मिक विकास नियंत्रण नियमावलीच्या म्हणजेच unified development control and promotion रेग्युलेशन्सच्या आधारे फ्लोअर स्पेस इंडेक्स मुक्त हस्ते दिल्याने काही अडचणी निर्माण झाल्या, त्यामुळे फेरआढावा घेण्यात येत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सोप्या भाषेत काय, तर महाराष्ट्रातील बांधकाम आणि विकासासाठीचे सर्वसमावेशक काही नियम आहेत आणि बांधकाम करायचं असल्यास सर्वांसाठी एक समान नियम लागू होतात, जे विकासकांना अधिक लवचिकता देतात. मात्र ही लवचिकता अगदी जास्तच लवचिक झाली होती, यामुळे यावरचा आढावा घेणं मुख्यमंत्र्यांना गरजेचं वाटलं. मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय, सरकार चालविताना मंत्र्यांना त्यांच्या खात्याचा दैनंदिन कारभार जो आहे तो चालवण्याची मुभा असून मी त्यात हस्तक्षेप करीत नाही. कोणत्याही मंत्र्याने चुकीची काही गोष्ट केली तर मुख्यमंत्री या नात्याने जबाबदारी माझीही असते. त्यामुळे एखादा निर्णय किंवा अन्य बाबी कोणी निदर्शनास आणून दिली तर मी त्यात लक्ष घालतो. शिंदे यांनी प्रस्तावित केलेल्या सिमेंट रस्ते व अन्य प्रस्तावित कामांच्या किमती अधिक वाटल्याने मी त्यांच्या ही बाब लक्षात आणून दिली, शिंदेंच्या ही बाब लक्षात आणून दिली व ती त्यांना पटली देखील. त्यामुळे सुमारे 40,000 कोटी रुपयांचे प्रकल्प मग आम्ही मिळून रद्द केले. कोणत्याही वेळी एखादी गोष्ट बोनाफाईड म्हणजेच प्रामाणिकपणे केली आहे की दुर्भावनेने म्हणजेच मेलाफाईड केलेली आहे हे तपासणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे या प्रकल्पांबाबत शिंदे यांच्याशी चर्चा केल्यावर तातडीने हे प्रकल्प रद्द केलेले आहेत. त्यांची दुर्भावना असती, म्हणजे एकनाथ शिंदेची दुर्भावना असती तर प्रकल्प रद्द करण्यास त्यांनी विरोध केला असता, असं देखील फडणवीस म्हणाले. म्हणजे यामधून त्यांनी स्पष्ट सांगण्याचा प्रयत्न केलाय की ही चर्चेतून घडलेली गोष्ट आहे, निर्णय आहे. आता रद्द केलेल्या प्रकल्पांमध्ये मेघा इंजिनिअरिंगसह अन्य कंपनीही त्यामध्ये समाविष्ट आहेत. गेल्या 2-3 वर्षात mumbai महापालिकेतील कामांचाही विचार केला तर निविदा 10 ते 15% कमी दराने मंजूर करण्यात आल्या होत्या, असे फडणवीसांनी स्पष्ट करत ही सगळी आता माहिती दिली आहे. आता फडणवीसांनी स्वतः याबाबत स्पष्टीकरण देत शिंदे आणि फडणवीस हा वाद नसल्याचं गिरवतच ही सगळी घटना सांगितली आहे. मात्र तुम्हाला यावर काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.